අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ
අරහතෝ භගවතෝ අරහතෝ සම්බුද්ධ.
සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
සම්මා
බුද්ධං සරණං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
දුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
දුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
දුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි ධම්මං සමාදියාමි.
කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
මූසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
සූරාමේරය මජ්ජං පමාදඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. සාධු සාධු. සමන්තා චක්කවාලේසු අත්තා ගච්ඡන්තු දේවතා සද්ධම්මං මුනි රාජස්ස සුනන්තු සග්ග මොක්ඛදං. ධම්ම ශ්‍රවණ කාලෝ අයං භදන්තා. ධම්ම ශ්‍රවණ කාලෝ අයං භදන්තා. පරිතසවන කාලෝ අයං භදන්තා. නමෝ තස්ස භගවතෝ වරහතෝ සම්මා සම්බුද්ධ. ඉතිපිසෝ භගවා අරහං සම්මා සම්බුද්ධෝ වීජ චරණ සම්පන්නෝ සුගතෝ ලෝකවිදු අනුත්තරෝ පුරිස ධම්මසාරථි සත්තා දේව මනුස්සාන බුද්ධෝ භගවාති බුද්ධං යාව ජීවිතං සරණ ගච්ඡාමි. ඒච බුද්ධා අතීතා ච ඒච බුද්ධා जय मंगल उत्तमंगेन वन्देऽहं पादपसो वरोत्तम बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं यं किपनायको पचकं वेदितब्बो विजोहीति धम्मं यावजीवितं शरणं गच्छामि। ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं धम्मं च दुविधं वरं धम्मेयो खलितो पनमामि धम्मं। पुरिसयुगानि अष्टपुरिसपुग्गला एष भगवतो समं संगे यो खलितो दोषो संगो खमतो धम्ममं यं किंचि रतनं लोके विचति विविधापतो रतन संघसमन्नति तस्मा सोति भवन्तु मे संघो विशुद्धो वरदक्षिणेयो सन्तिन्द्रियो सर्वमलपहीनो गुणे नेकी समेति पत्तो अनासभूतं पनमामि संघम्। वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे पूजयामि धातु गब्बे लङ्काय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके चतुर्पे सब्बे बुद्धस्य बिम्बे सकल दश दिशे केसलोमादिधातु वन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि वन्दोधिमुत्तमं एते न स च वज्रेण होतु मे जयमङ्गलं जयन्तो बोधिया मूले सत्यानां नन्दिवड्डनो एवं तव विजयं हो विजय सुजय मङ्गले अपराजित पालके श्रीसे पटविपूगले अभिषेके सर्वबुद्धान अकपत्तो पमोदति सुनं कत्त सुमङ्गलं सुप्रभातं सुखो सुमहो कायकम्मं वाचा परिपूरेन्ति सादरम्। एवमेवोत ईतो दिनं पेतानं उपकम्पति। इच्छितं पचितं तुयं खिप्पमेव समेजिन्तु। सब्बे पूरेन्ति चित्तसङ्कप्पा चन्दोपनरसो यथा मणिज्योतिरसो यथा। सपीतियो विवजन्तु सपरोगो विनाशतु माते भवन्तन्तरायो सुखी दीघायुको भव। अभिवादन शीले नीच बद्धो पचायिनो च। त्यांच्या जीवनामध्ये एक मंगल सदिच्छा आणि आशीर्वाद देण्याकरिता हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहे.
खरं तर मंगल परिणय हा जीवनातील अति महत्त्वाचा भाग आहे की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये एक वेगळी दिशा ही आपल्याला प्राप्त होत असते. एक वेगळी जबाबदारी, वेगळं कर्तव्य अशा अवस्थेतून आपलं जीवन हे पुढं जात असतं. परंतु हे जीवन पुढे जात असताना आपल्यासोबत धम्म आणि धम्माची सम्यक जाणीव ही जर विकसित होत असेल किंवा यानुसार आपलं जीवन जर चाललं असेल तर मात्र निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आपल्याला कल्याणप्रद अशा पद्धतीची अवस्था प्राप्त होते. खरं तर जसं आपण मुलगा मुलगी, दारक दारिका याची निवड आपण करत असताना म्हणजे दोघांचंही मंगल परिणय जुळवत असताना जसं आपण त्यांचं शारीरिक वय, शैक्षणिक पात्रता, बौद्धिकता या सगळ्या गोष्टी आपण जशा पाहत असतो किंवा मनाची कुशलता किंवा मनाची एकंदरीत परिपक्वता या सगळ्या गोष्टी जशा मुलाच्या पाहतो, तशा मुलीच्या पाहतो आणि याचा एकंदरीत सगळा योग जुळवून आपण हा मंगल परिणय संपन्न करत असतो. तर या मंगल परिणयानंतर खऱ्या अर्थाने जीवनाची जी वाटचाल आहे ही वाटचाल आर्य अष्टांगिक मार्गाच्या आधारे जर आपण ठेवली तर निश्चितपणे जीवनातलं जे काही यश आहे आणि जीवनातलं जे साफल्य आहे हे आपल्याला प्राप्त होऊ शकतं. आणि म्हणून त्या दिशेने आपलं जीवन हे समृद्ध झालं पाहिजे. त्या दि-, दिशेने आपल्या जीवनामध्ये सुख शांती याची अभिवृद्धी झाली पाहिजे. हीच या निमित्ताने मी आयुष्यवती उत्कर्षा यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये त्यांच्या मंगल परिणयाच्या नंतर अधिक आणि अधिक जीवन त्यांचं विकसित हो आणि जीवनामध्ये आयु वर्ण सुख बल या धम्माची त्यांना प्राप्ती हो, हीच या निमित्ताने मंगल आशिष आणि मंगल कामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधु साधु. धन्यवाद भंते.
हॅलो, धन्यवाद आदरणीय भंते. त्यानंतर धार्मिक विधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानंतर मी कीर्तिताई Gaikwad, doctor Babasaheb Ambedkar cooperative bank Nanded यांचे चेअरमन आहेत, त्यांनी त्यांना मी मंचावर आमंत्रित करीत आहे की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत गीताने त्यांनी स्वागत करायचं आहे. कीर्तिताई गायकवाड. मी प्रेक्षकांना विनंती करतो की ती कीर्तिताईचं त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्यांनी छानसं गीत स्वागत गीत बोलणार आहे.
उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना हार्दिक स्वागत आणि उत्कर्षाला नवीन आयुष्याबद्दल शुभेच्छा.